धान उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या वतीने धान्य खरेदी केली जाते. मात्र यावर्षी शासकीय धान्य केंद्रावर मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी धान्य खरेदी झाले आहे. तर मागच्या वर्षी चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल धान्य खरेदी झाली होती. मात्र यावर्षी आतापर्यंत पंचवीस लाख क्विंटल सुद्धा धान्य खरेदी झाली नाही. यावर्षी धान्य खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असून खाजगी व्यापाऱ्यांनी हमीभावापेक्षा जास्त दर दिल्याने शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला मोठ्या प्रमाणात धान्य विक्री केली असल्याचे चित्र सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याला कारण म्हणजे गोंदिया जिल्ह्यामध्ये शासकीय धान्य खरेदी केंद्रावर धानाला प्रति क्विंटल दोन हजार एकशे ऐंशी रुपये दर देण्यात आला, तर खाजगी व्यापाऱ्याने सत्तावीसशे ते तीन हजार रुपये पर्यंत दर दिल्याने शेतकऱ्यांचा कल हा खाजगी व्यापाऱ्यांकडे वळले असल्याचे चित्र जिल्ह्यात सध्या पाहायला मिळत आहे.
गत हंगामामध्ये खरीपमध्ये एकशे एकोणसत्तर केंद्रामार्फत एकोणचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली होती. या हंगामामध्ये एकशे शहाऐंशी केंद्रामार्फत चोवीस लाख पंच्याहत्तर हजार क्विंटल खरेदी करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले होते. या हंगामामध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टप्प्याटप्प्याने खरेदी केंद्र सुरू होऊन डिसेंबर अखेरपर्यंत संपूर्ण क्षमतेने खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आलेली होती. सध्या बाजारा बाजारामध्ये अ अप्रतीच्या धानाला बावीसशे रुपये ते चोवीसशेपर्यंत प्रति क्विंटल हे भाव व्यापाऱ्यांकडून देण्यात येत असतात येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा सध्या धान खरेदी केंद्राकडे ओढा हा कमी झालेला असून खरेदी केंद्र सध्या एकशे त्र्याऐंशी कार्यान्वित आहे. शासनाने एकोणतीस फेब्रुवारी चोवीसपर्यंत धान खरेदीची मुदत दिलेली होती. आता त्यामध्ये वाढ करून शासनाने एकतीस मार्च अखेर धान खरेदी शेतकऱ्यांना नजीकच्या केंद्रांवर करता येणार आहे. मार्केटिंग फेडरेशन जिल्हा पणन कार्यालय गोंदिया अंतर्गत एक लाख बावीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी शहात्तर हजार सातशे शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष ख धान खरेदी केंद्रावर विक्री केलेली असून उर्वरित शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी एकतीस मार्च अखेरपर्यंत नजीकच्या केंद्रावर धान विक्री करावी.
गोंदिया जिल्ह्यात जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे एक लाख बावीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी धान्य विक्रीसाठी नोंदणी केली. मात्र त्यापैकी शहात्तर हजार सहाशे शेतकऱ्यांनी धान्य खरेदी केंद्रावर आपले धान्य विकायला आणले आणि उर्वरित शेतकऱ्यांनी आपले धान्य खाजगी व्यापाऱ्याला विकले असून खाजगी व्यापाऱ्याकडून जास्त नफा या शेतकऱ्यांना मिळाल्याने शेतकरी आता खाजगी व्यापाऱ्याकडे वळले आहेत. त्याचप्रमाणे शासकीय धान्य खरेदी केंद्रावर सुद्धा जास्त दर मिळावे अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
कसं आहे, माझी तीन एकर शेती आहे. मी सेंट्रल धान विकले, परंतु मला रेट नाही का कमी मिळाले. बाहेर विचारलं मी, बाहेर जास्त रेट होतं. शासनाचं असं माझ्या म्हणणं असं आहे की शासनानं रेट वाढवले पाहिजे, तर बाहेर न विकता आम्ही शासनाला विकू. जास्तीत जास्त शेतकरी बाहेर धान यासाठी विकला, त्यांना रेट जास्त मिळालेला आहे आणि शासनाने कमी दिला. जर की शासन जास्त रेट देणार आहे तर मग जास्त शेतकरी शासनाला धान विक्री करतील.
चार एकर शेती आहे. मला तीस क्विंटल धान झाले. मी त्याला सेंटरला विकण्याचं होतं आमच्या, पण सेंटरला कसं आहे, लेट उघडल्यामुळे आणि सेंटरला भाव कमी मिळाल्यामुळे मी बाहेर विकलेला आहे धान.
कारण त्याच्यामध्ये कसं सेंटरला कमी रेट आहे आणि बाहेर जास्त रेट मिळाला आहे, म्हणून आपण तीस क्विंटल धान बाहेर दिलेलं आहे.
काय रेट होता सेंटरवर बाहेर?
सेंटरला एकवीसशे काही रेट आहे आणि बाहेर आपल्याला तीन ते साडेतीन हजार रुपये रेट मिळाला आहे. म्हणून शासनानं कसं आहे, आप तिकडे लक्ष, आपल्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि रेट वाढवून द्यायला पाहिजे.